पोलीस ठाण्यात गेल्यावर योग्य वागणूक मिळत नाही, पोलीस उद्धट बोलतात, रागराग करतात, ओरडून बोलतात, योग्य तपास करत नाहीत, अशा अनेक तक्रारी सर्वसामान्य करत असतात आणि पोलिसांच्या बाबतच्या याच तक्रारींची दखल घेत एक अभ्यासक्रम तयार केलाय. सर्वसामान्य आपली तक्रार घेऊन पोलीस ठाण्यात जातात तेव्हा पोलिसी खाक्याबरोबरच पोलिसांच्या वर्तवणुकीचे वेगवेगळे अनुभव सर्वसामान्यांना येत असतात. त्यामुळे तक्रार देण्यासाठी गेलेल्या सर्वसामान्यच पोलिसांच्या तपास कामाची, वर्तनाची तक्रार करताना दिसतात. पोलिसांची ही प्रतिमा सुधारावी आणि खऱ्या अर्थानं त्यांची कार्यक्षमता वाढावी, पोलीस जबाबदारीची जाणीव वाढावी, यासाठी पोलीस खात्यानं पोलिसांना धडे द्यायचं ठरवलंय. अगदी शिपायापासून ते वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत प्रत्येक रँकसाठी एक खास कोर्स तयार केलाय. पोलिसांसाठीच्या या अभ्यासक्रमाची वैशिष्ट्य म्हणजे पोलिसांची कार्यक्षमता वाढविण्यासाठी, तक्रार घेऊन येणाऱ्यांसोबत चांगली वागणूक ठेवण्यासाठी. शिपाई ते वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसाठी कोर्स सक्तीचा, पोलीस रँकनुसार कोर्सची आखणी, पाच वेगवेगळ्या पद्धतीचा ऑनलाईन कोर्स. हे सर्व ऑनलाईन कोर्स सत्तावीस मिनिटापासून ते दोन तास अवधीचे. कोर्ससाठी मराठी, हिंदी आणि इंग्रजी तीनही भाषांचा पर्याय. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे कोर्स शंभर टक्के पूर्ण करून घ्यावेत असे आदेश पोलीस महासंचालक कार्यालयानं दिले. प्रत्येक पोलिसाला किमान पाच कोर्स पूर्ण करून प्रमाणपत्र मिळवायचे आहेत. यासाठी सर्व राज्यातील पोलिसांना भारत सरकारच्या I G O T कर्मयोगी पोर्टलवर नोंदणी करून हे कोर्स पूर्ण करायचे आहेत. हे course Maharashtra Police Academy, Police Research and Development संस्था, सीबीआय यांनी संयुक्तरित्या बनवले. ते कोर्स शिपायापासून वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी तयार केले. सायबर स्पेसमध्ये सुरक्षित राहणे, दहशतवादी घटनांचा तपास करावा, नाईट पेट्रोलिंग, फॉरेन्सिक तपास, पोस्को ॲक्टबाबत पूर्ण अभ्यास, इंट्रोगेशन टेक्निक, खुनाचा तपास, ड्युटीवर काय करावे आणि काय करू नये, कामावेळी तमा तणावात योगासाठी ब्रेक कसा घ्यावा, तर एसीपी आणि त्यावरील अधिकाऱ्यांसाठी मृदू आवाजात कसे बोलावे, वाटाघाटी कशा कराव्या आणि त्यात कसं जिंकावं, अशी काळाशी सुसंगत कौशल्ये शिकवण्यात येईल. पोलिसांनी आखलेल्या कोर्समधून पोलिसांची कार्यक्षमता वाढेल, पोलिसांचे नागरिकांसोबतचे वर्तवणूक सुधारेल, पोलिसांची प्रतिमा नागरिकांमध्ये सुधारेल, मात्र पोलीस खाक्या कायम राहील ही आशा आहे.